Swami Vivekananda College of Management Science and Arts Warud जनसंवाद व पत्रकारिता विद्या विभागातर्फे संचालित सर्व दर्शकांचे S V C news वरुडमध्ये हार्दिक हार्दिक स्वागत करते. मंडळी, गणेश उत्सव हा आपल्या संस्कृतीचा एक महत्त्वाचा अंग आहे. तसेच लोकमान्य टिळकांची जी संकल्पना, गणेश उत्सवामागची जी संकल्पना होती, ती त्याच धर्तीवर आज वरुड शहरात सुद्धा घेतली गेली आहे. कित्येक वर्षापासून गणेश उत्सव बाल विकास गणेश मंडळ हे मोठ्या थाटात साजरा करतात. तसेच ज्यांनी चुडामण नदी स्वच्छता अभियान हे उपक्रम राबवले आणि सर्वांच्या सहभागातून हे पूर्ण केले, असे बाल विकास गणेश मंडळांचे संस्थापक मान्य श्री लोकेशजी अग्रवाल साहेब आज आपल्यासोबत उपस्थित आहेत. आज आपण त्यांच्याकडून माहिती जाणून घेऊया. नमस्कार सर.
नमस्कार.
S V C news वरुडमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. सर, मला सांगा की बाल विकास गणेश मंडळाची स्थापना कधीची आहे आणि ती त्याची प्रेरणा तुम्हाला कशातून मिळाली?
बालविकास गणेश मंडळाची स्थापना तेहतीस वर्ष, हे तेहतीसवं वर्ष आहे.
हो.
आणि ही जी संकल्पना आहे गणपती बाप्पाची, बाळ गंगाधर टिळक जसं याची हे आहे की सर्वांना एकत्र येऊन मित्रत्वाखातीर हा गणपती मंडळ काढलेला आहे. सर्वांना एकीकरण करून परिवारासारखं पूर्ण वरुडला एकीकरण करून ॲडजस्टमेंट म्हणजे सगळं लहान मुलांचे कार्यक्रम वगैरे त्यांना उत्साह वाढवून काहीतरी नवीन प्रगती व्हावी यासाठी हे मंडळ काढलेलं आहे.
धन्यवाद सर. सर, बालगोपाळासोबत महिला भगिनींचा सहभाग तुम्हाला या उत्सवामध्ये कसा मिळतो?
खूप छान. पूर्ण असं वाटते की जो हा मोहल्ला आहे सत्यदेव नगरचा, प्रत्येक कुटुंब एकत्र येतात आणि कुटुंब एकत्र आल्यावर पुरा मोहल्ला एकत्र आल्यावर सगळे आपल्या मोहल्ल्याचा विषय काढतात, सर्वांना आनंद होतो. माझा गणपती सर्वांचा गणपती असा आनंदाचा कार्यक्रम म्हणजे प्रत्येक कुटुंब एक होतो. हा म्हणजे काही असा वेगळा आगळा नसून सर्वांचा गणपती असून सर्व याची आतुरतेने वाट पाहत असतात.
धन्यवाद सर. सर, कोणकोणते सामाजिक उपक्रम आपण या मंडळाद्वारे राबवले जातात?
पर्यावरणपूरक पहिले तर मा आमचा गणपती हा पूर्णपणे मातीचा आहे. त्यानंतर झाडं लावणे, वृक्षारोपण करणे, महिलांना मुलांना प्रोत्साहित करण्यासाठी चांगले चांगले कार्यक्रम, त्यानंतर एकीकरणातून ज्ञान उपदेश, लहान मुलांना म्हणजे समा ज्ञान वाढण्यासाठी प्रश्न विचारला जाते. खूप म्हणजे आज कितीक लोकांना माहिती नसते असे असे ज्ञान इथून मिळा मिळाला जाते. आणि याचे उपक्रम श्याम भजन, त्याच्यानंतर तुमचं जगराता, जगरातामधले झाक्या दुरून दुरून येतात आणि वृद्ध, लहान मुलं आणि महिला मंडळ सर्व मिळून एकत्रीकरणाने हा बालविकास गणपतीचा एकदम छान असा म्हणजे ज्ञान समृद्धी समोर नेतात. प्रत्येकांच्या घरी याची आतुरतेने वाट असते. महिला वर्ग प्रसाद आणतात, मोदक आणतात.
या मंडळाद्वारे किती लोक दूर दूर गेलेले आहेत, किती मुली मुलं, म्हणजे या आता माझीच प्रगती या गणपती बाप्पामुळं आहे आणि या सगळ्या बोलणं चालणं, मी स्टेजवर उभा होऊ शकत नव्हतो, पण ह्या गणपती बाबांच्या आशीर्वादाने एक छान प्रकारे पूर्ण वरुडला चांगल्या प्रकारे संगोपन आणि वेगवेगळे कार्यक्रम ठरल्यानं मुलांना चांगला, मुलींना चांगला, महिलांना चांगला, म्हणजे बुजुर्ग मंडळी साठ पासष्ट, आमचे वडीलधारी मंडळी साठ पासष्ट ऐंशी वर्षाची इतकं खूप आनंद घेतात. लहान मुलं नागपूरला, काही मुलं आमचे नागपूरला शिकायला आहेत, काही मुली आहेत, ते येऊन एकत्रितपणाने गणपती कसा असावा आणि का कशासाठी बसा बस बसला आहे हे सर्व पाहतात आणि खूप आनंद घेतात.
धन्यवाद सर. सर, दरवर्षी आपण दहा दिवसांचा गणपती बाप्पांचा गणेश उत्सव हा साजरा करतो, काय दैनंदिनी आहे?
रोज काही ना काही आहे, कार्यक्रमावली लिहिली आहे आणि दहाही दिवस कार्यक्रम असतात. एक वेळा तर ऑर्केस्ट्रामध्ये आईचं गाणं आईचं गाणं म्हण म्हणताना मुलं रडलीत, मुली रडल्यात. अशा प्रकारे काही ना काही दहाही दिवस पूर्ण काही ना काही नवीन प्रकारचे कार्यक्रम होतच असतात आणि होणार, ज्या जेणेकरून सर्वांवर चांगला याचा परिणाम हीच आमची अपेक्षा असते.
सर, गणेश उत्सव मंडळ स्थापनेमागचा तुमचा काय उद्देश आहे?
हा सर्वांना एकत्रीकरण करणे, सर्वांसोबत परिवारासोबत जो आज आजकालच्या वेळेस आपण एक तास देऊ शकत नाही कोणाला, पूर्ण मोहल्ला येते, परिवार येते. जसं आता सर्वजण येऊन इथं इच्छा आता पिक्चर काढणार यावर्षी, त्या पिक्चरमध्ये सर्वांनी आपापले फोटो पाहायचे असते, सर्वांना ऊर्जा फुर्ती आणि एक चांगला हे मिळालं पाहिजे, स्वच्छता झाली पाहिजे. आम्ही या मंडळातून आपला परिवार शपथ पण देतो की आम्ही आईवडिलांची सेवा करणार, आम्ही स्वच्छ ठेवणार, वरुड स्वच्छ ठेवणार, आपला परिवार स्वच्छ ठेवणार. यामधून आम्ही पूर्ण काही नवीन नवीन संकल्पना काढत असतो.
सर, कुणा कुणांची व कसे सहकार्य तुम्हाला या उत्सवात लाभते?
आम्हाला आमच्या मोहल्ल्यातील पूर्ण परिवारांचे, जसा रत्नपारखी परिवार झाला, वाळबुदे परिवार झाला, होले परिवार झाला, त्यानंतर खंडेलवाल परिवार झाला, प्रत्येकाचे असं काहीच नाही की सिनकर परिवार झाला, ढोरे, हा एक बालविकास गणेश मंडळाचा एक पूर्ण परिवाराचा आणि हा परिवाराचा पूर्ण इथं जातीभेद काहीच नाही आहे, प्रत्येकाचा आम्हाला सहकार्य इथं मिळते.
सर, हल्ली सार्वजनिक उत्सव म्हटला की संस्कृतीला सोडून मोठ्या आवाजात डीजे, नाचगाणं हे याची भरमार असते, तर तुमच्याकडे विसर्जन मिरवणूक कशी असते?
आमचा हा गणपती लाईनमध्ये जाणे आणि नाचणे हा काही नसतो. आमचा एकदम छान परिवाराचा महिला मंडळ, त्यांचं स्वागताने विसर्जन मंडळी आमच्या इथं खूप दुरून दुरून लोक येतात. आपल्या वरुडमध्ये वरुडचा राजा, आमचा राजा पाहण्यासाठी आणि इतके दुरून दुरून लोक येतात, इतके शांततेनं आपला बाहेर म्हणजे मजम्यामध्ये किंवा असं जाऊन आगळे वेगळे प्रकार काहीच नाही, असं शांत चित्तानं आम्ही आमचा गणपती विसर्जित करीत असतो.
धन्यवाद सर.
सर, गणेश उत्सवांच्या निमित्ताने सार्वजनिक उत्सवांसाठी तुम्ही युवा वर्गाला काय आव्हान कराल?
हेच की यामध्ये तुम्ही जे शिकलात, गणपतीपासून जे तुम्हाला प्रेरणा मिळाली, ज्ञान मिळालं, प्रोत्साहन मिळालं, श-, तुमच्या घरी जे शांती, सुख, समृद्धी मिळाली, हे सर्व आत्मसात करून एक चांगल्या प्रकारे आपल्या आईवडिलांची सेवा करा, आपला परिवार स्वच्छ ठेवा, आपलं गाव स्वच्छ ठेवा, त्यानंतर आपली नदी स्वच्छ ठेवा आणि तुमचा पूर्ण भारत देश स्वच्छ होईल जाईल, हेच संकल्पना युवांना आहे.
धन्यवाद सर, तुम्ही आमच्या S V C news वरुडसोबत संवाद साधला त्याबद्दल तुमचे खूप आभार मानते. धन्यवाद
धन्यवाद.
सर. आपल्याला बाल विकास गणेश मंडळ स्थापन करून तेहतीस वर्ष पूर्ण झालेली आहे, तर अगदी तेव्हापासूनचा आणि आतापर्यंतचा प्रवास तुमचा कसा गेला, काय सांगाल?
तेहतीस वर्ष अगोदर गायत्री नगरमध्ये एक गणपती बसत होता आणि तिथं त्या जागेमध्ये ते बांधकाम चालू होतं. मला असं वाटलं तेव्हा मुंबईच्या लालबागच्या राजाचा खूप म्हणजे सुंदर असं वर्चस्व होतं. तेव्हा परिस्थिती लहान आमची बालगोपालांची मुंबईला जायची नव्हती, मग आपण इथंच बसवायचं. रत्नपारखीचं शटर होतं, तिथं आम्ही एक छोटासा गणपती आणला. तीस का पस्तीस रुपयाचा छोटासा गणपती बसवला. रोज सकाळी दुपा सं सकाळी आणि संध्याकाळी आरती करायचो. रेखा काकू रत्नपारखी तेव्हा होती, त्यांनी सर्व आम्ही मिळून, माझी आई वगैरे सर्व मिळून आरती त्या शटरमध्ये रोज शटर बंद करणे करणे मग चार पाच जण आम्ही झालो. आणि त्या गणपतीला इतका मस्त कार्यक्रम छोटे छोटे चा चालू केले. आम्ही तेव्हा लहान होतो, मी पंधरा ते सतरा वर्षाचं वय होतं. आणि तेव्हा आज नंतर त्याचा इतका मोठा हे झाला की तो मोठ्या ह्याच्यात झाला, मोठ्या जागेमध्ये झाला, काही वर्ष मोठ्या जागेमध्ये बसला. आता सगळ्यांनी घर वगैरे सगळे जागा वगैरे झाली. नंतर आता हा छोट्याशा जागेमध्ये तरी हा इतका मोठा गणपती झाला की विविध कार्यक्रम, वृक्षारोपण, सामाजिक कार्यक्रम इतकं छान झाला की वरुडचा राजा झाला. आता वरुडच्या म्हणजे यातून काही मुलांना, महिलांना, ज्येष्ठ बंधूंनी खूप काही या गणपतीतून संकल्पनेतून, जसं गजानन महाराज मंदिरामध्ये एक चांगली संकल्पना आहे, तिची एक प्रेरणा सगळ्यांना मिळते शेगावची, त्याचप्रमाणे आमच्या वरुडच्या राजाची प्रेरणा पूर्ण वरुड तहसील महाराष्ट्राला मिळते. आणि यावर्षी आम्ही त्यावर तीस ते बत्तीस मिनिटाचा पिक्चरसुद्धा बनवणार आहे. छानपैकी गणपती बाप्पाचा आशीर्वाद सर्वांना प्राप्त होण्यासाठी आम्ही हा गणपती बसवलेला आहे.
सर, आपण गणपती बाप्पांसाठी वरुडचा राजा हे नाव ठेवलं आहे, या नावांचा तुम्ही उल्लेख का केला?
वरुडचा राजा म्हणजे वरुडचा राजाच आहे गणपती. हा सर्वप्रथम गणपती पूजके करके सुगन विचार, गणपतीला आपण पहिला दर्जा देतो आणि त्याच्या पूजा गणपतीची प्रथमतः सुरुवात गणपतीच्या पायापासून सुरुवात होते, तशी हा आमचा वरुडचा राजा आहे बा. ह्या वरुडच्या राजापासून आपण महाराष्ट्रात मोठी संकल्पना, यातून काही नवीन विचार मुलांसाठी हे आपण पसरवण्यासाठी आपण वरुडचा राजा नाव दिलेलं आहे.
धन्यवाद सर. सर, आपण आता स्वच्छतेकडे जास्त भर देतो आणि स्वतः तुम्ही चुडामण तिथे अ, चुडामण नदी स्वच्छ केलेली आहे, त्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
चुडामण नदी आम्ही दोघं मिस्टर मिसेस आणि माझी ताई डॉक्टर बंदे मॅडम यांना घेऊन आम्ही पहिल्या दिवशी चुडामण नदीमध्ये गेलो तर आम्हाला चार पाच जण साफसफाई करताना पागल समजायचे. नंतर दुसऱ्या दिवशी दहा जण झाले, तिसऱ्या दिवशी पंधरा जण झाले, धीरे धीरे करते तर चारशे पाचशे सहाशे सातशे लोक. नंतर कलेक्टर साहेब आले, नंतर मंत्री लोक आले आणि त्या चुडामण नदीला एक छान मोठं हे झालं, त्यात स्वच्छता झाली, लोकांनी त्यात वर्गण्या दिल्या खूप काही. दोन हजार सोळामध्ये त्या मोक्षधामपासून तर या मोक्षधामपर्यंत जे सी बी, पोकलँड आणि चांगल्या संकल्पनेतून कोणा शंभर लिटर डिझेल, कोणा काही, हे सर्व लोकांच्या प्रेरणेतून एक म्हणजे प्रेरणा प्रवीणभाऊ उदळीकर आणि यांच्या प्रेरणेतून खूप काही जमलं. रामदासजी तळस साहेबांनी नंतर खूप काही दिलं. ह्या धीरे धीरे करता करता कुठच्या कुठे चालली गेली नदी. स्वच्छता म्हटल्यानंतर एक छान प्रकारचं हे झालं. त्यानंतर त्यावर पैसे आले, खूप काही झालं. आता नवीन त्याच्यात चौपाटी वगैरे येणार आहे. मी तर म्हणतो वरुडच्या धरती म्हणजे मुलताई, होशंगाबाद यासारखी आपली नदी, आपलं वरुड स्वच्छ झालं पाहिजे. वरुडला फिरायला लोक आले पाहिजे.
धन्यवाद. आपल्यासोबत आहे बाल विकास गणेश मंडळाचे सदस्य प्रथमेश दादा वाडगुदे. तर दादा, तुम्हाला या दहा दिवसांचा तुम्ही उत्सव कशा प्रकारे साजरा करतात?
आमच्या उत्सवामध्ये लहान मुलांपासून तर मोठ्या सगळं सहभागी असतात. आम्ही सामाजिक कार्य सगळे चांगल्याने पार पाडतो. आम्ही सगळे जगराता, सामभजन, अजून ह हरिपाठ, कीर्तन हे सगळे कार्यक्रम आम्ही पा अजून यापासून आम्हाला चांगली प्रेरणा मिळते.
धन्यवाद. आम्हाला तुमच्या या बाल विकास गणेश मंडळाबद्दल अतिशय आवश्यक आणि माहिती दिली आहे आणि तुम्ही चुडामण नदी हे स्वच्छता अभियान आपण कसे म्हणजे कसे राबवले पाहिजे, स्वच्छता आपण कशी राबवायची हे तुम्ही आम्हाला सांगितलं आहे. त्याबद्दल तुमचे स्वामी विवेकानंद कॉलेज आणि एस व्ही सी न्यूजद्वारे खूप खूप आभार मानते. धन्यवाद.
धन्यवाद तुमचे.